अक्षय्य तृतीया म्हणजे 350 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या दिवशी सोनं खरेदी करावं असं आवर्जून सांगितलं जातं, कारण त्यामध्ये कधीच घट होत नाही. पण सगळ्यांना सोनं खरेदी करणं शक्य नसतं. पण बाकीच्यांनी काय करायचं, बाकीच्यांनी कुठले उपाय करायचे ज्यामुळे त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्य येईल, तेच या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे 5 वास्तू उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या उपायांनी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. त्याचबरोबर ते जास्त खर्चिकही नाही आहे, त्यामुळे अगदी कुणीही करू शकतं. 10 मे रोजी आहे अक्षय्य तृतीया आणि हा सण आपल्याला लाभदायक व्हावा यासाठीचे 5 उपाय. पैकी पहिला उपाय म्हणजे मातीचा दिवा. अक्षय्य तृतीया हा शुभ मुहूर्त आहे. त्या मुहूर्तामुळेच हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा करायला हवा. यासाठी दिवाळीत आपण दिवा किंवा पणती लावून रोषणाई करतो की नाही, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला सुद्धा दारामध्ये मातीचा एक छोटासा दिवा तरी नक्की लावावा आणि माता लक्ष्मीचं तुमच्या घरामध्ये स्वागत करा. तिचा आशीर्वाद यामुळे तुम्हाला लाभेल. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे आंब्यांचा उपाय आहे. हिंदू संस्कृतीतील प्रत्येक पूजेत ऋतुकालीन फळाफुलांचा पूजेमध्ये समावेश केला जातो आणि सध्याचा ऋतू सर्व फळांचा राजा असणाऱ्या आंब्याचा आहे. म्हणूनच घराघरात आंबा आता दाखल झाला आहे. याच आंब्याचा नैवेद्य तुम्हाला तुमच्या घरातल्या देवतांना दाखवायचा आहे आणि त्यांच्याकडे सुख समृद्धीसाठी प्रार्थना अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर तिसरा उपाय म्हणजे कापूस. कापूस हे शुभतेचं लक्षण आहे, म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी ती देवाला अर्पण करायची आहे. कापसाचे आसन करून त्याची पूजा करायची आहे, त्यामुळे घरात शुभता कायम राहते. आता वळूया मिठाच्या उपायाकडे. मीठ केवळ आहारशास्त्रातच नाही तर वास्तुशास्त्रातही अतिशय महत्त्वाचे आहे. आयुर्वेद तसंच ज्योतिषशास्त्र देखील मिठाचे महत्त्व अधोरेखित करते. मिठाशिवाय अन्न आळणी लागतं, ते योग्य प्रमाणात आहारात असलंच पाहिजे. शिवाय धनसंपत्तीसाठी देखील मिठाची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला वाटीत मीठ घेऊन त्याची पूजा करावी. मीठ सागरातून मिळतं आणि लक्ष्मी ही सागर कन्या असल्यामुळे मिठाच्या पूजनाने ती देखील प्रसन्न होते अशी मान्यता आहे. तुळशीची पूजा अक्षय तृतीयेच्या दिवशी महत्त्वाची ठरते. तुळशीच्या पूजेने आणि सेवेने आयुष्य तसंच आरोग्याचा लाभ होतो. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर देवीकडे आरोग्य आणि वृद्धीचं दान मागावं. यासाठीच लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या तुळशीचे पूजन करावे आणि तिच्याकडे निरोगी आयुष्याची मनोकामना करावी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.